ॲव्हरेज काय घेसाल, काय अपेक्षा आहे?
बारा तेराच्या वरच अ, होईल अशी इच्छा आहे माझी.
बरं बरं.
तीन चार प्रकारच्या व्हेरायट्या लावून पाहिल्या, पण मला या व्हेरायटी सारखी व्हेरायटी आणखीन भेटली नाही.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार सर. अ, शिरीष देवराव क्षीरसागर, राहणार मांडवा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
हो का? कोणतं सोयाबीन आहे आपल्या शेतात टाकले?
अ, मी हे दफ्तरीचं सोयाबीन लावलं होतं तीनशे चौपन्न.
तीनशे चोपन्न
तर अ, हे सोयाबीन पाहून मा माझं मन एकदम समाधान आहे, कारण अ, माझ्या आजूबाजूचे शेतकरी सुद्धा मला विचारतात की हे सोयाबीन कुठलं आहे. आज जर पाहतो म्हटलं तर चांगल्या प्रकारे या व्हेरायटीला तीन ते चार दाण्याचे जास्त शेंगा आहे आणि झुमके सुद्धा जास्त आहे, लाग जास्त आहे, गुच्छ जास्त आहे.
गुच्छ आहे समजा. हो.
आणि अ, एवढं पाणी येऊन सुद्धा माझ्या सोयाबीनावरती असं पिवळं सुद्धा पडलं नाही, कुठल्या प्रकारचा अटॅक नाही आहे. आणि फवारणी म्हणसाल तर फक्त एक किंवा दोन फवारण्या झाल्या, त्याच्यावरच माझं सोयाबीन आहे.
दाखवा कास्तकारा शेंगा, दाना काय कसा आहे ते, लाग कसा आहे ते.
हे लाग वगैरे खूप छान आहे, झुमकेच्या झुमके आहेत, दाना खूप टपुरे आहे, बिलकुल शेंग भरपूर भरली.
हो,
हो.
तीन ते चार दाना शेंग आहे.
तीन ते चार दाण्याची शेंग आहे, सर्रास तीन दोन दाण्याची दिसतच नाही.
आणि खासियत म्हणजे आज बी पूर्ण प्लॉट हिरवा हिरवागार प्लॉट आहे, येलो मोजॅकचा अटॅक नाही आहे.
पूर्ण प्लॉट हिरवा आहे, येलो मोजाक नाही, काही नाही,
हा. आणि प- एवढं पाणी होऊन चिबडून सुद्धा तुमचा प्लॉट पिवळा नाही पडला.
काहीच नाही, काहीच नाही, बिलकुल बरोबर आहे. तर समजा तीन चार वर्षापासून अं, वेगवेगळ्या व्हेरायट्या लावतो. पहिले माझे अं, भाऊ बंधू करत होते, पण आता तीन चार वर्षापासून मी करत आहे, तर मी तीन चार प्रकारच्या व्हेरायट्या लावून पाहिल्या, पण मला या व्हेरायटीसारखी व्हेरायटी आणखीन भेटली नाही.